नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक तीन मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याला शंभर रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याचे एकूण चोवीस हजार त्र्याहत्तर कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार दोनशे एक रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा पाचशे एक रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि गोल्टी कांद्याला आज दोनशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.